जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग पिंपळनेर अंतर्गत रोहण ते पिंपळनेर दहिवेल महामार्ग पर्यंतच्या काँक्रिटीकरण रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात येत असल्याची तक्रार परिसरातील नागरिकांनी केली आहे. याकडे संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचे सांगितले जात आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेर बांधकाम विभाग अंतर्गत रोहन पिंपळनेर दहिवेल महामार्ग पर्यंतच्या होत असलेल्या काँक्रिटीकरण कामाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याबाबत परिसरातील नागरिकांकडून वारंवार वरिष्ठ अधिकाऱ्यांना लक्षात आणून दिल्यानंतर देखील त्याकडे ठेकेदाराचा निकृष्टपणा लपविण्यासाठी वरिष्ठ अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप यावेळी स्थानिक नागरिकांनी केला आहे. या कामाकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन उत्कृष्ट दर्जाचे काम करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. सदरच्या कामाकडे अधिकाऱ्याचे लक्ष नसल्याने राम भरोसे म्हणावे लागेल. कोणत्याही प्रकारचे पाणी मारले जात नाही. या कामाची चौकशी व्हावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.